बोरचा पाला तोडून टाकला शेळ्यांना, मस्त नादावल्या. इड पोरा टांग्या टांगा घेऊन आल्या बनवून.
ए, मी बस थांबाय.
त्यांचं म्हणणं आहे का भावना चल टा टांगा खेळायला आणि टांग्यावर बस. चला आता टांग्यावर बस तू. बरं किती किती घेऊन पळता बरं, पाहतो एकदा बसून.
एक तर गाबडा या.
आवरा रे, आपटू नका बरं पहिले.
ओय, थांब.
बंद केला का? बस
चालेल
मिनिटं पडता का?
मग. हा, ते हलकं लागतंय ना बाबा.
आवरा रे, हलकू लागताय ना?
काट, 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 काट. बाकी जोरात वाढणार आहे.
शाळेतल्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये शेतकऱ्यांचे पोरांचे असे खेळ राहतात.
यल्ला, यल्ला. येलो बा, येलो बा. एवढा जर कुठंच मला टावल घेऊन. One, two, three, start.
अरे आ, एक बैल डीम पडत रे, त्याला खुराक कमी आहे का काय?
ओय, काठीत वीट.
दमलं गेलं, तुम पडलं बैल.
आम्हाला घेऊन वाढ ना. बसून नाही जाणार जवळ.
आता पुरी गँग खेळाय आले.
ए, उतर.
शेळ्या चारता चारता पोरा शेळ्यांका आल्या मोकळे वावरात खेळायला.
ए, झुमऱ्या जरूर दे. ए, पुरा सुटायचा.
असे शेतकरी पोरांचा खेळ राहतो.
ए, इकडं वाढ.
नको मोबाईल का नको काही गेम बीम, मस्त एका ती मिसळून खेळत राहता. पहा बरं गाडा, पहा बरं टांग्यापेक्षा फास्ट पळत त्यांचा. <laughs> येऊ द्या चला फास्ट. टांगा, अरे चाक उधळत आला त्याचा एकाचा. पोरांचा टांगा बांधावरून उडू राहिल्या खाली.
नाही, यार, ए,
ए पोरं वार लागेल पडेल.
नाही रे लाला.
आलं हळू हळू उतरावला रे.
धर ती गाडी.
पुरं खतरा टांगेवाला तुम्ही. पाय ढेकळातून टांगा गेला. टांगेवाला साईड ब्रेक दाबी तो. चला आता दुसरी वावरात घेऊन जातो. ते तिकडे एक शिळके, तिला शेळ्या आवरणा. आणि ही एक शिळी, शिळी नाही रे शिळकी, लाजत ती. तिचा लाडका बकरू या गोगल्या.